ते अतिशय सर्वसामान्य कुटुंबात जन्माला आले, पण आपल्या मातीचा पांग फेडत आपल्या माणसाचे दुःख आणि कष्ट निवारण्यासाठी त्यांनी बुद्धी आणि शक्तीपणाला लावत सतत सकारात्मक विचारांनी कार्यमग्न असणारे जत तालुक्याचे आश्वासक नेतृत्व प्रकाशराव जमदाडे आज वयाची पंचावन्न वर्ष पूर्ण करतायत. यातील त्यांच्या समाजसेवेची अनेक वर्षे जत तालुक्याच्या प्रत्येक गावातील शेतकऱ्यांची दुःखे संपवण्यात उपयोगात आली. जिल्हा बँकेत शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून काम करताना राज्यासमोर आदर्श घालून देणारी वन टाइम सेटलमेंट ही योजना राबवत शेतकऱ्यांना कर्जमुक्त, चिंतामुक्त करत आहेत. तालुक्यातील पाणी प्रश्न सोडवण्यासाठी असो किंवा रेल्वे, रस्ते या दळणवळणाचा लाभ तालुक्यातील सामान्य माणसापासून ते शेतकरी, व्यापारी, उद्योजक अशा सर्वांना मिळण्यापर्यंत असो, त्यांनी केलेल्या या कार्यामुळे जत तालुक्याला फायदा होत राहणार आहे. या तालुक्याचा विकास होईल असे प्रकाशरावांचे हे मूलभूत कार्य चमकून उठणारे आहे. सांगलीच्या दुष्काळी टापूतील जत तालुका आज विकासाची भरारी घेण्याचा तीन प्रयत्न करतो आहे. या तालुक्याच्या जडणघडणीला एक संघर्षाचा वारसा देखील राहिला आहे. अनेकांनी हा तालुका पुढे आणण्यात आपापल्या परीने योगदान दिले. या जिल्हा बँकेचे संचालक आणि अभ्यासू नेतृत्व म्हणून सदैव जतकरांच्या सुखदुःखात पुढे असणाऱ्या प्रकाशराव जमदाडे यांचे नाव ठळकपणे घेतले जाते. तालुक्याविषयीचे आस्था, तळमळ, शेतकरी हित, शेती, सहकार, शिक्षण, अर्थकारण, समाजकारण यात प्रकाशरावांचे कार्य उठून दिसते. मी ज्या मातीत जन्माला आलो, ज्या मातीने हरित क्रांतीचे स्वप्न पाहिले, विकासाच्या मोठ्या आकांक्षा पाहिल्या, त्या पूर्ण करण्यासाठी प्रामाणिक विचारांची गरज आहे. हा विचार मला जपला पाहिजे, याच विचाराने ते सतत क्रियाशील राहिले आहेत. म्हणूनच आज अखंड जत तालुका त्यांच्याकडे एक वेगळ्या अपेक्षेने पाहतो आहे. जतच्या समाजकारणात प्रचंड अडचणींना तोंड देत आणि कुठलाही राजकीय वारसा नसताना प्रकाशरावांनी जतकरांच्या मनात एक जे वेगळे स्थान मिळवले हे बहुधा खूप कमी लोकांना जमते. चोवीस तास त्यांचे हात जनसेवेसाठी राबत आहेत. तीस वर्षापूर्वी सरकारी नोकरीचा राजीनामा देऊन समाजकारणात आलेल्या साहेबांनी आजपर्यंत कधीही मागे वळून पाहिले नाही. सांगली बाजार समिती, पंचायत समिती आणि आज जिल्हा बँकेचे संचालक म्हणून ते कार्यरत आहेत. साहेबांना जिथे कामाची संधी मिळते तिथे त्यांनी चमकदार आणि उठावदार अशीच कामगिरी केली आहे. सांगली बाजार समितीच्या माध्यमातून सांगली, जत, कवठेमहांकाळ, मिरज, माडग्याळ या बाजार समित्यांचा विकास केला. पंचायत समितीच्या माध्यमातून गावोगावी उत्तम काम केले. जिल्हा बँकेच्या माध्यमातून तर त्यांनी अवघ्या दोन वर्षात या तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलेली सेवा स्मरणीय ठरते आहे. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांच्या समस्या जाणून घेताना राज्यात आदर्श घालणारी खास शेतकऱ्यासाठी ओ टी एस योजना राबवत अखंड जिल्ह्यातील शेतकरी कर्जमुक्त, चिंतामुक्त केला. केवळ त्यांच्या आग्रहाखातर आज ही योजना बँकेने सुरू ठेवली आहे.
Jath सारख्या दुष्काळी भागाला कधी नव्हे ते सहाशे ऐंशी कोटीचा कर्ज पुरवठा झाला आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांचा नेता म्हणूनही त्यांची वेगळी ओळख बनली आहे. दुष्काळी जत तालुक्याच्या विकासाचे भगीरथ अभ्यासू व कणखर नेतृत्व सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आदरणीय माननीय श्री प्रकाशराव जमदाडे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेवक मोहनभैया कुलकर्णी व माननीय प्रकाशराव जमदाडे युथ फाउंडेशन, जत तालुका.
आमचे मार्गदर्शक नेते, जत तालुक्याचं एक अभ्यासू नेतृत्व, ज्यांनी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून सर्वसामान्य शेतकऱ्यांना ओ टी एसच्या माध्यमातून शेतीसाठी व कर्जातून सवलत देऊन त्यांचं त्या ठिकाणी आयुष्यमान उंचवलं आणि जिल्हा मध्यवर्तीच्या बँकेच्या विविध योजना तरुणांसाठी, शेतकऱ्यांसाठी गायगोठा असेल, पीक कर्ज असेल, बेदाना शेड असेल, अशा माध्यमातून जत तालुक्यातील अनेकांना त्याचा लाभ देणारं एक कुशल नेतृत्व आणि जतची वरदायी ठरणारी आपली म्हैसाळ योजना, वंचित पासष्ट गावाचा प्रश्न आणि माडग्याळ दोड्डानालाच्या पाण्याचा प्रश्न अतिशय अभ्यासपूर्वक सोडवून त्याचा सातत्यानं पाठपुरावा करून माननीय खासदार संजय काका पाटील यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय प्रकाशरावजी जमदाडे साहेब काम करत आहेत. उद्या एक जून रोजी त्यांचा वाढदिवस आहे. त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना भावी आयुष्यात, राजकारणात, समाजकारणात त्यांचे आलेख उंचावत जावा व त्यांच्यातून सर्वसामान्य जनतेची सेवा घडावी हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
सिंचनासाठीचा लढा. जिल्ह्याचा एक तृतीयांश भूभाग असणारा जत तालुका शंभर टक्के ओलिताखाली आला पाहिजे, यासाठी सतत आंदोलने, राज्य व केंद्र सरकारकडे अभ्यासूपणे पत्रव्यवहार करणारे आणि भूमिका मांडणारे प्रकाशराव जमदाडे हे एकमेव नेतृत्व आहे. म्हैसाळ विस्तारित योजनेसाठी खासदार संजय काकांच्या माध्यमातून त्यांनी दोन हजार वीस पासून लढा उभारत ही योजना मंजूर करून घेतली. अंकलगी, दोडनाला आणि माडग्याळसह आठ गावांना वर्षभरापूर्वीच पाणी देण्यात त्यांनी मिळवलेले यश जनसामान्यांच्या हृदयात कोरले गेले. खरं तर या व्यक्तिमत्वाच्या अनेक पैलूवर शब्दात प्रकाशझोत टाकणे कठीण आहे, कारण त्यांचे हात सदैव प्रामाणिकपणे सामान्यांच्या विकासासाठी राबतायत. आता दोन हजार चोवीसमध्ये जतच्या विकासात त्यांच्या रूपाने नव्या विकासाचे प्रकाशरूपी पर्व सुरू व्हावे, याच तालुक्याच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. Bureau report, M J T V news, Jath.